माझे नाव विठ्ठल मसू वाघमोडे, मुक्काम पोस्ट आंबेवडगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड इथला मी रहिवासी असून या हॉस्पिटलबद्दल आमच्या गावचे आर्मी शरद थोरात यांच्याकडून ह्याची मला माहिती समजली. त्यांचे मेजरनी इथं ऑपरेशन केलं होतं, त्यांच्या मेजरच्या आईनं एकदम ठाकठीक झालेले आहेत. त्यांनी मला इथला सल्ला दिला, तुम्ही विनायक हॉस्पिटलला जा आणि तिथं ऑपरेशन करा आणि कमीत कमी तुम्ही ऑपरेशन झाल्या झाल्या 2 ते 3 तासात चालू शकता. या गोष्टीवर बहुतेक माझा विश्वास बसत नव्हता. <clears throat> मी बरेच पेशंट पाहिले होते, 6-6 महिने अंथरुणातच पडून राहतात, त्यांना चालता येत नाही आणि विनायक हॉस्पिटलमध्येच कसे पेशंट 3 तासामध्ये चालू शकतात, ही एक आश्चर्याचीच बाब आहे. त्याच्या म्हणण्यानुसार त्यांनी स्वतः मला इथे घेऊन आला. हा त्रास मला 2 वर्षापासून होता आणि याचे उपचार मी आमच्या बीड जिल्ह्यामध्ये घेतले होते, पण त्याचा काही मला फरक जाणवत नव्हता.
त्रास काय होता सर तुम्हाला?
त्रास म्हणजे पायाला मुंग्या येणं, पाय बधीर होणं, हे जाणवत होतं मला सारखं 2 वर्षापासून.
अच्छा.
मग ह्याला कायमस्वरूपी काहीतरी विलाज भेटावा ही माझी अपेक्षा होती. मग त्या शरद थोरात यांनी मिलिटरी आर्मी त्यांनी सांगितलं ह्या दवाखान्याचा पत्ता आणि मग पत्ता सांगितल्यावर बरेचसे व्हिडिओ मी यूट्यूबला पाहिले सरांची आणि मग ते व्हिडिओ पाहिल्यामुळं माझा विश्वास बसला की खरोखरच विनायक हॉस्पिटलचे आपले अविनाश गुप्ते सर खरोखरच विलाज करतात आणि ऑपरेशन झाल्यावर 2 तासामध्ये पेशंट चालू शकतो. आणि इथं आल्यावर आमचं ऑपरेशन ह्या विनायक हॉस्पिटलमध्ये झालं, व्यवस्थित झालं ऑपरेशन, काहीही त्रास झालेला नाही. आणि लगेच डॉक्टर साहेबांनी आणि त्यांच्या नर्स स्टॉफनी मला चालायला लावलं. मी चालत चालत मला कशाचा पण आधार नव्हता, मी स्वतः एकटाच चालत होतो. खरोखरच हे आश्चर्याची गोष्ट आहे. ऑपरेशन करणं आणि ताबडतोब चालणं आणि कशाचाही आधार न घेणं ही माझ्या भविष्यातली पहिलीच घटना मी पाहिलेली आहे. पेशंटला बऱ्याच वेळेस धरावं लागतं, सपोर्ट करावं लागतं. साधं हिवताप आलं तर पेशंटला धरूनच दवाखान्यामध्ये न्यावं लागलं. आणि माझं तर हे ऑपरेशन मणक्याचं जवळजवळ 6 स्क्रू टाकलेले आहेत सरांनी ह्याचे, आणि मी एकदम धडधाकट झाल्यासारखं मला आत्ता पण वाटत आहे.
ज्यावेळेस तुम्ही आपल्या विनायक हॉस्पिटलमध्ये आले तर Dr. Avneesh Gupte सरांनी तुमचा MRI बघितला. त्या MRIमध्ये तुमचा प्रचंड शिरदाब होता, ज्याच्यामुळे तुमच्या पायांमध्ये भरपूर वेदना जात होत्या, पाय बधीर पडत होता आणि हा त्रास गेल्या 2 वर्षांपासून तुम्ही अंगावरती काढला होता.
हा. हो. हो, अंगावर घेतला.
तुम्ही अगोदर बाहेर काही उपचार वगैरे काही घेतले होते?
बाहेर घेतले होते ना बीडला.
अच्छा, काय काय उपचार घेतले होते?
तिथं थेरपी घेतली होती, गोळ्या औषध घेतले होते, MRI काढला होता.
त्या थेरपीने, गोळ्या औषधांनी तुम्हाला काही फरक जाणवला?
फरक नाही जाणवलाच नाही फरक मला.
अच्छा, मग ज्यावेळेस आता तुमचं Dr. Avneesh Gupte सरांनी आपल्या विनायक हॉस्पिटलमध्ये मणक्याचं ऑपरेशन केलेलं आहे, कमरेच्या मणक्याचं, बरोबर?
हा.
जो तुमचा अगोदरचा त्रास होता, पाय पूर्णपणे दुखणे, बधिरपणा, तो पूर्णपणे कमी झाला?
कमी झालेला आहे आता.
अच्छा, मला आता जरा तुम्ही चालून दाखवता?
हा सर.
वा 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 वा, तुम्ही तर अगदी छान चालताय. जावा परत. तुम्हाला असं अगोदर चालता येत होतं का ह्या 2 वर्षात त्रासामुळे?
नाही सर, एका पायानं चालता येत नव्हतं मला. ओझं उचलता येत नव्हतं मला डोक्यावर आणि जास्त शेतातील कामं पण करता येत नव्हती. मी शेती करीत करीत पत्रकारिताही करतो, जोडधंदा माझा शेतीचाच आहे, मुख्य धंदा हा माझा शेतीचा आहे आणि त्याला असून पत्रकारिताही करतो मी.
अच्छा. हा जर बेल्ट आता तुमच्या कपड्यांच्या आतमधून जर घातला आणि तुम्ही जर बाहेर आता फिरायला गेले तर कोणी तुम्हाला म्हणेल तुम्ही आता पेशंट आहात म्हणून?
नाही, कोणी नाही म्हणणार.
कारण तुम्ही इथपर्यंत मोकळे सुट्टे आरामात चालताय, बरोबर?
हा
अगदी फौजीसारखं हात हलवत एकदम मस्त.
हा हा
आता तुम्ही घरी गेल्यानंतरही पूर्ण तुम्ही मोकळे असणार आहे, तुमच्या घरचेही खूप आनंदी असणार आहात.
हो हो सर, हो सर.
आता तुमच्यासारख्याच त्रासाने वेधलेल्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
त्या लोकांना मी फक्त आपल्या महाराष्ट्रामधील पुण्याचं एकमेव विनायक हॉस्पिटल हेच वेदना दूर करू शकतं हे सांगेल मी.
जसं की तुमचा पण अगोदर विश्वास बसत नव्हता, पण तुम्ही आपले हजारो व्हिडिओ यूट्यूबवरती बघितलेत आणि तुमच्या ओळखीचे पेशंटसुद्धा आपल्याकडे बरे झालेत, ते पूर्णपणे मोकळे आहेत, कामं पण सर्व करतात, त्यांना बघूनच तुम्ही आपल्याकडे आलात, बरोबर?
हा, बसत नव्हता. व्हिडिओ पाहिले मी यूट्यूब आणि टीव्हीला ते सरांच्या मुलाखती पाहिल्या मी. हा, बरेच आहेत, मोकळे आहेत ते. हा, ते सर्व शेतातले काम करतात, डोंगर चढू लागले ते. हा, तुमच्याकडे आलो मी.
<laughs> आता तुम्ही पण त्यांच्यासारखंच सर्व काही गोष्टी करणार आहात, पायऱ्यासुद्धा वरखाली करणार आहात, गाडीवरती सुद्धा बसणार आहात आणि घरी जाऊन तुमचा जो काही कामधंदा आहे तुम्ही परत सुरळीत सुरू करणार आहात. तुम्ही खुश आहात का?
हो सर, खुश आहे मी याच्यावर.
चला तर आपण आता तुम्हाला पायऱ्यावर खाली करताना बघूया आणि गाडीवरती बसताना बघूया. चला, इथे करणार म्हणजे तुम्ही घरी जाऊन नक्की करणार.
बरं बरं, Okay sir.
धन्यवाद.